पुढची महत्त्वाची घडामोड आपण बघूया. विधानसभा निवडणुकीमध्ये माळशिरस मतदारसंघात आपण आतून पाठिंबा द्यावा यासाठी राम सातपुते यांनी आपल्याला पस्तीस कोटी रुपयांची ऑफर दिली होती, असा गौप्यस्फोट जयसिंह मोहिते पाटील यांनी केला आहे. जयसिंह मोहितेंच्या गौप्यस्फोटामुळे एकच खळबळ उडाली आहे आणि यासोबतच मतदानापूर्वी तुम्ही शांत राहा म्हणून पन्नास कोटी रुपयांची ऑफर आली असंही पुढे त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र आम्ही uttam jankar यांना शब्द दिला होता, तो शब्द आम्ही पाळला असा गौप्यस्फोट करत जानकर आता तुम्हीच पन्नास कोटी द्या अशी मिश्किल टिप्पणी सुद्धा जयसिंह मोहिते पाटील यांनी केलेली आहे. अकलूज नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी मोहिते पाटील यांची सभा पार पडली. यावेळेला जयसिंह मोहिते पाटील यांनी केलेल्या गौप्यस्फोटामुळे नव्या चर्चेला तोंड फुटलंय.
अहो उत्तमराव, माझे पस्तीस कोटी रुपये गेले, तो मला शब्द दिल्यामुळं. निवडणूक लागायच्या आधी, मागची निवडणूक लागायच्या आधी आम्हाला रामभाऊ माझ्याकडे आला होता, दादा आम्ही तुम्हाला पस्तीस कोटी रुपये देतो, फक्त आम्हाला आत्मपाठिंबा द्या. रामभाऊला सांगितलं ते जमायचं नाही. अकलूजमध्ये बारक्या पोराला दिलेला शब्द सुद्धा मी पाळत असतो. मला ते देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेले, नेऊन गेलं, घेऊन गेलं. मी काय दादांना सांगितलं नाही, भैयाला सांगितलं नाही, रणजित दादा तर अजिबातच सांगितलं नाही. आम्ही गेलो तिथं बसतो थोडं आणि फडणवीस साहेबांना सांगून आलो, मी आत्तापर्यंत आयुष्यामध्ये लहान मुलाला दिलेला शब्द देखील मी मोडलेला नाही. आणि त्याप्रमाणे सांगून आलो. तुला सांगतो तुम्हाला, मतदानाच्या आधी चार दिवस फोन आला, दादा मी तुम्हाला पन्नास कोटी रुपये देतो, फक्त तुम्ही शांत राहा. अहो पन्नास कोटीवर पाणी पडले की माझ्या. पण एक झालं की तुमच्यासारखा आमदार आम्हाला मिळाला, पाहणारा. धन्यवाद. पण हे विसरू नका.
आता एक मोठी बातमी आपण बघूया. अंबरनाथ नगर परिषद निवडणूक ही पुढे ढकलण्यात आली आहे. नगराध्यक्ष पदावरून तांत्रिक वाद झालेला होता. आता वीस डिसेंबरला निवडणूक पार पडणार आहे. दरम्यान एकवीस डिसेंबरला याची मतमोजणी सुद्धा होणार आहे. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्याला अधिकची माहिती देतात. अजित, अंबरनाथ नगर परिषद निवडणूक पुढे ढकलण्यात आल्याची माहिती समोर येते. अजित यांच्याशी पुन्हा एकदा आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. मात्र अतिशय महत्त्वाची घडामोड समोर येते. अंबरनाथ नगर परिषद निवडणूक ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. नगराध्यक्ष पदावरून तांत्रिक वाद झालेला होता आणि आता वीस डिसेंबरला ही निवडणूक पार पडणार आहे. दरम्यान याची मतमोजणी जी आहे ती एकवीस डिसेंबरला होणार आहे. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, अंबरनाथ नगर परिषद निवडणूक ही आता पुढे ढकललेली आहे.
अजित, अंबरनाथ नगर परिषद निवडणूक पुढे ढकलल्याची माहिती समोर येते, काय अधिकचा तपशील आहे?
अंबरनाथ नगर परिषद
तर काही तांत्रिक व्यत्यय येतोय, मात्र अतिशय महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. अंबरनाथ नगर परिषद निवडणूक ही पुढे ढकलण्यात आली आहे. नगराध्यक्ष पदावरून इकडे तांत्रिक वाद झालेला होता आणि आता वीस डिसेंबरला ही निवडणूक पार पडणार आहे आणि याची मतमोजणी एकवीस डिसेंबरला पार पडणार आहे. एकीकडे आपण बघतोय प्रचाराचा वेग चांगलाच वाढलेला आहे, अंतिम टप्प्यात प्रचार आलाय, मात्र अंबरनाथ नगर परिषद निवडणूक ही पुढे ढकलली आहे. पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, आता वीस डिसेंबरला निवडणूक पार पडते आणि एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार अशी माहिती समोर येते.
काही ठिकाणी म्हणजे बाजूलाच बदलापूर या नगर परिषदेमध्ये सहा प्रभागातले मतदान जे आहे ते दोन डिसेंबर ऐवजी वीस डिसेंबरला घेण्यात आले आहे. पण अंबरनाथ नगर परिषद संपूर्ण निवडणूक जी आहे ती आता वीस डिसेंबरला होणार आहे, कारण का दोन डिसेंबरला मतदान होतं आणि ज्या नोटिफिकेशन निवडणूक आयोगाने काढलेलं आहे त्या नोटिफिकेशननुसार नगराध्यक्ष पदावरून जिथं वाद असेल, जिथं अपील असेल त्या अपिलावरती थेट निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात याव्यात. आणि या नोटिफिकेशन नंतर अंबरनाथ नगर परिषदेचे जे आर ओ आहेत, निवडणुकीचे आर ओ जे आहेत, त्यांनी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये सारासा निर्णय घेण्यात आला आणि त्यानुसार अंबरनाथ महानगर अंबरनाथ नगर परिषदेची संपूर्ण निवडणूक जी आहे ती आता वीस डिसेंबरला होईल. आता आतापर्यंत जवळपास वीस पंचवीस दिवस जे आहेत पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी, मंत्र्यांनी, अनेकांनी अंबरनाथमध्ये प्रचाराकरता हजेरी लावली. कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाली. या सर्व घडामोडी ज्या आहेत त्या अगदी अंतिम टप्प्यामध्ये होत्या आणि हेच असताना आजचा आणि उद्या दिवस शेवट दिवस राहिला होता. आजचा शेवटचा रविवार म्हणून अनेक जे उमेदवार आहेत ते थेट रस्त्यावरती उतरून घराघरात जाऊन प्रचार करायला लागले होते, कारण का नंतर पुन्हा पाच वर्ष आपल्याला प्रचार करता येणार नाही आणि जे काही ते आत्ताच करायचं या या दृष्टीने सर्व रणनीती जी आहे ती आखली होती. पण अचानक पण हा निर्णय आल्यामुळे आता संपूर्ण अंबरनाथ नगर परिषद निवडणूक निवडणूक जी आहे ती दोन डिसेंबर ऐवजी वीस डिसेंबरला होणार. यामुळे पुन्हा एकदा नव्यानं सर्व तयारी करून नव्याने सगळा प्रचार, नव्याने सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या जे सगळे उमेदवार आहेत त्यांना कराव्या लागतील. यामुळे ही रणधुमाळी जी आहे ही शिगेला पोहोचली होती, ती आता एकाएकी थंड होऊन थेट पुन्हा पुन्हा पुढचे वीस दिवस जे आहे या निवडणुकीला रंगत येईल आणि त्यानुसार सगळी आखणी जी आहे सगळ्या उमेदवारांना करावी लागणार आहे.
निश्चित अजित, पुन्हा एकदा या सगळ्या उमेदवारांना तयारी करावी लागणार आहे. धन्यवाद या माहितीसाठी.